हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आज आम्ही करतोय पॅकिंग, कारण की उद्या रविवारी सकाळीच आम्हाला निघायचं आहे. तर माझी पार्सलची सगळी पॅकिंग झालेली आहे. जवळजवळ मला वाटतं आहे एक 10 ते 12 पार्सल आहेत, 10-12 आहेत. तर आता हे घेऊन मला जायचं आहे. पहिल्यांदा पार्सल टाकून येते आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जर हा राडा बघितला ना तर चक्कर येऊन पडेल अक्षरशः. मलाच कसं तरी होतंय बघून. हे बघा, इकडनं असा, इकडनं असा, इकडनं हा पूर्ण सगळ्याच्या सगळा जो राडा आहे ना तो आता मी उचलणार आहे आल्यानंतर आणि पॅकिंगला चालू करणार आहे, कारण इकडे बॉक्सेस आणून ठेवलेत बॉक्स. तर ह्या मोठ्या बॉक्समध्ये इकडचे म्हटलं शिलाईचे कपडे भरून टाकू आणि मग बाकीचे जे बॉक्स आहेत त्याच्यातले कपाटातले कपडे वगैरे भरायचे आहेत. तर आता पहिल्यांदा मी पार्सल कुरिअर करून येते आणि त्याच्यानंतर मग जेवण करते आणि मग माझ्या कामाला लागते. आणि दिवसभर आज हेच काम राहणार आहे. रुद्राच्या पप्पांनी मला ठणकावून सांगितले की बाई आज तू काय शिलाईचं काम करत बसू नको, आज पॅकिंग करायला घे. तर सकाळपासून आज खूप जास्त लवकर उठले, कारण सकाळपासून 2 टोप्या शिवल्या, त्यानंतर एक शॉर्ट कुर्ती शिवली, एक फिडिंग कुर्ती शिवली, एक 3 हेअरबेल्ट तयार केले. इतकं सगळं सकाळपासून केलं. त्याच्यानंतर आता पॅकिंग केलं आणि पॅकिंग झाल्याच्यानंतर आता हे सगळं आता उचलणार आहे आणि निघालीच आहे. आता पार्सल इतके आहेत ना की ती पिशवीत तरी जातील का नाही बघावं लागतील. तर चला आता पटकन थोडंसं काहीतरी खाते आणि मगच निघते आणि त्यानंतर आल्यानंतर मग जेवण करतो. त्यात रुद्राचं LC घ्यायला पण जायचं आहे आम्हाला स्कूलमध्ये. देईल का नाही माहीत नाही, ती बोलली होती 8 दिवस लागतात. मग आता फॉर्म तरी भरला आहे तर दिलं तर चांगलंच आहे, नाहीतर मग परत भानगडी कराव्या लागतील. तर बघू आता पहिल्यांदा मी तिकडे पोस्टात कुरिअर करते, नंतर स्कूलमध्ये जाते, मग घरी येते आणि मग लागते माझ्या पुढच्या कामाला. सगळं पॅकिंग करायच्या मागं लागणार आहे आज. तर चला.
पोस्टातून आले. आज शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे त्यांना पण बाय बोलले, गप्पा मारले आणि मग आले. कारण की पोस्टामध्ये पण त्या दीदीसोबत ना खूप अशी ओळख झाली होती, तर असं <laughs> तिला पण वाईट वाटायला लागलं की बाबा आता निघाले वगैरे. आणि जायचं म्हटलं ना की खूप वाईट वाटतं. घरी आले, जेवण वगैरे केलं ना, आता म्हटलं चला पॅकिंग करूया, कारण त्यांनी सांगितलं होतं संध्याकाळपर्यंत तुझी होईल तेवढी बऱ्यापैकी पॅकिंग कर, कारण उद्या सकाळी लवकर निघायचं असं ते बोलले होते. तर म्हटलं चला, कारण ऊन खूप आहे आणि मग सकाळी सकाळी जरा लवकर निघून गेलं ना, मग म्हटले होते ते लवकर पोचतील, तर तसं काय होणार नाही असं वाटतंय. कारण की कसं असतं ना, आपण ठरवतो की नाही 10 वाजता निघायचं, पण 11 आणि 12 कशा वाजतात ना काहीच कळत नाही. तर या एका पिशवीमध्ये सगळे जे अस्तर होते ना ते अस्तर सगळे भरून टाकले आणि आता बाकीचं जे काही कपडे वगैरे आहेत ना ते बॉक्समध्ये भरते. बाकीची घालायची कपडे कसे घेतली ना भरली ना तरी चालतील, पण मला माझे जे शिलाईचं रॉ मटेरियल आहे ना ते व्यवस्थितच गेलं पाहिजे, कारण की ते माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट मला माझं ते कामच आहे, त्याच्यामुळे मग ते पहिल्यांदा पटपट गेलं पाहिजे सगळं आणि व्यवस्थित गेलं पाहिजे. त्यात झालं असं की 2 ताईंनी साड्या पाठवल्या, त्या नेमक्या आजच आल्यात. एका ताईच्या 3 साड्या आहेत आणि एकीची 1 साडी आहे, अशा 4 साड्या आहेत. आणि ते बघा जे पार्सल दिसतंय ना ते दोन्ही त्यांचेच आहेत.
आणि ते इतके आहेत ना, ते आता सगळं मला भरून घ्यावं लागणार आहे. त्यांनी मला सांगितलंच नाही की आता पाठवतो, त्याने एकदम पाठवून दिलं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. नाही तर मी त्यांना सांगितलं असतं की मी शिफ्ट करते आणि तिकडच्याच ॲड्रेसवरती पाठवा. पण झालं असं की मी भरपूर दिवस आधी ॲड्रेस देऊन ठेवला होता, त्यामुळं मग त्यांनी आत्ता पाठवलं. कोणाला असं काही वाटलंच नाही ना की असं शिफ्ट एकदमच करते. त्यांना तरी काय माहीत की बाबा शिफ्ट करते म्हणून आणि एक्झॅक्ट आताच करते म्हणून असं. तरी नशीब ती आली तरी, नाही तर मग ते रिटर्न गेले असती, असं झालं असतं. तरी आता मला वाटतं 7-8 पार्सल तरी रिटर्न जातील. कारण ना ते जो माझा वन पीस आहे ना, जो कॉटनचा आहे बघा, पिंक कलरसारखा मरूनमध्ये आहे थोडासा, एक खूप फुल अम्ब्रेला येतो त्याच्यामध्ये, तर तो त्याच्या भरपूर ऑर्डर आहेत, पण ते फॅब्रिकच काय रिसीव झालं नाही आहे आत्तापर्यंत. अजून दाखवतं आहे जवळ आलं आहे, पण आज तरी येईल असं मला वाटत नाही आहे. आता ते उद्या परवा असंच येईल. आणि आता काय मी घरी नसणार, त्याच्यामुळे ते रिटर्न द्या, नंतर इकडच्या ॲड्रेसवर परत घ्या, असं करावं लागणार आहे. आणि रुद्र आता इतका दिसतोय बरं का खुश, पण नुसतं आम्हाला जायचं अजिबात इच्छा होत नाही आहे. कारण की हे घर हे सोडून अजिबात इतकं हवेशीर हे घर आहे ना की गरमीमध्ये सुद्धा पंखा चालू करायची गरज लागत नाही. आमच्या घरी जे पण येईल ना ते असंच बोलतात की पंखासुद्धा चालू करायची गरज नाही, इतकं वारं. तुम्हाला दिसतच असेल की कपडे वगैरे कसे हलतायत, पंखा चालू नाही आता तरीसुद्धा इतकं वारं सुटलं आहे की ते वाऱ्याने सगळे कपडे हलतायत, इतकं वारं असतं. त्याच्यामुळे मला वाटत नाही मी जास्त दिवस तिकडं राहील म्हणून, कारण जायच्या आधीच इच्छा नाही तिकडं जायची. आणि त्यात आपल्याला असं वाटतं ना, ज्यावेळेस आपल्याला एखादी जागा चांगली वाटते आणि त्याबद्दल आपल्याला इतकं अट्रॅक्शन झालेलं असतं की मग ते सोडूच वाटत नाही. तसं ही दमन ही सिटी आहे की सोडूच वाटत नाही. मेन म्हणजे इथं सगळं स्वस्त भेटतं, त्याच्यामुळे तर मग अजिबातच सोडू वाटत नाही. एकदम स्वस्त आहे तरीसुद्धा आमचा इतका खर्च होतं, ह्याचंच मला आश्चर्य वाटतंय. तर आता म्हटलं सगळी कपडे भरून झाली होती. हे जे तुकडे आहेत ना, इतके मोठे मोठे तुकडे आहेत, पण म्हटलं ओझ्याला कसे न्यायचे, कशाला न्यायचे, आता त्याचा काय फायदा पण होईल असं वाटत नव्हतं. तर सगळे तुकडे टाकून दिले आणि रुद्राची टॉयज जे आहेत ना ते म्हटलं एका बॉक्समध्ये भरूया. पहिल्यांदा तर मी मशीन वगैरे पॅक करून घेते, दोन्ही मशीनी माझ्या, कारण ते सगळ्यात इम्पॉर्टंट माझ्या घरातलं काय असेल ना तर तेच आहे. त्यामुळे मग ते असं सोडावंसं वाटत नाही. तर ते पहिल्यांदा म्हटलं चला पॅक करून घेऊया दोन्ही मशनी. आणि तसं माझ्या मशनींचे आतले जे थर्मासचे बॉक्स आहेत ना ते पण आहे, त्यामुळे मशीनला माझ्या दोन्ही पण काय होणार नाही. मी कधीच फेकत नसते, नाहीतर लगेच बॉक्स मोकळा झाला ना सगळे फेकून द्यायचं नाही. मी सगळ्याच बॉक्स तसेच ठेवते, वॉशिंग मशीनचा, फ्रीजचा वगैरे सगळ्यांचा. त्यामुळे तर सगळ्यात आधी मी इथं दोन्ही मशनी माझ्या व्यवस्थित पॅक केल्या आणि फूट वगैरे सगळं आता त्यामध्येच पॅक करून ठेवते. मोटर वगैरे नाही काढणार टेबलची. आणि आता ह्या बॉक्समध्ये रुद्राची टॉयज भरते. दोन बॉक्स मला वाटतं टॉयज भरतील, कारण इतकी त्याची टॉयज आहेत ना. आणि त्याला म्हटलं काय करायचे आहेत, मोठा झाला आहे नको आता देऊ टाकून, तर म्हणे नाही मम्मा माझी सगळे घे. आणि आता मला मग तेच आता सगळ्यात आधी म्हटलं टॉयज भरून घेऊया आणि बाकीचं नंतरच्या नंतर बघते.
तर आत्ता वाजले तर 4 वाजून गेलेत आणि पूर्ण हॉल आवरून झालेला आहे. सगळे बॉक्समध्ये भरून टाकलं आणि आता मशीन पण काढून घेतलेलं आहेत सगळ्या. इकडचं पण पूर्ण हा कोपरा मोकळा झाला, इथं गच्च भरलेला होता हा कोपरा. फक्त काही ट्रॉफीज बाकी आहेत, त्या कशात ठेवायच्या हेच कळत नाही, कारण त्या इतक्या उंच आहेत ना की बॉक्समध्ये पण बसत नाही. आणि मला इतकं थकायला झालं ना की अजून झोप आली नाही. ते बघ बेडरूममध्ये तर मी सगळं सामान काढलेलं आहे, अजून ते कपडे भरायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आता मी थोडंसं झोपते. तसं जास्त सामान निघलेलं नाही आहे हॉलमधलं, ही एवढं निघलं. हे जे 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 बॉक्स दिसत आहेत ना, ह्यात एक बॉक्स फक्त रुद्राच्या टॉयचा, बाकी सगळे शिलाईचं रॉ मटेरियल आहे. एकामध्ये फक्त धागे हे ते भरले, एकात सगळं अस्तर, एकात कपडे, हे सगळं बॉक्स तेवढ्यातच बॉक्स फुल भरलेले आहेत. आणि अजून इकडे एक पिशवी आहे अजून शिलाईचीच कामाची, आणि हे बकेट आहे अजून त्याच्यासोबतच. तर हॉल पूर्ण आवरून झाला आहे. आता किचन स्वयंपाक करूनच आवरेल, कारण किचनमध्ये इतकं जास्त सामान नाही आहे. आता पहिल्यांदा मी बेडरूम आवरते, कारण त्यातला सगळं बेडमधलं वगैरे काढायचं आहे बाहेर आणि कपडे वगैरे सगळंच भरायचं आहे. तर ते करते, पण आधी थोडंसं आराम करते आणि नंतरच मग 6 वाजता उठून परत कामाला लागते.
मस्त असं झोपून उठले आणि आता इकडं म्हटलं चला इकडचं करूया. किचनमधलं आवरायला घेते आणि स्वयंपाक थोडासाच करणार आहे, म्हणजे डाळ भात लावून घेणार आणि मग भांडी भराय घेणार आहे. सकाळ तर काय स्वयंपाक होईल असं वाटत नाही. तसं सकाळी मी भातच केला होता, पण आत्ता पण भूक अजिबात नाही, कारण त्यांनी इतकं आणलं होतं जिलेबी, ढोकळा आणि हे ते इतकं आणलं होतं, अजून ते शिल्लक आहे. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं वरण करून घ्यायचं, म्हणजे मग ह्या भातासोबत होऊन जाईल. डाळ लावून घेते आणि त्याच्यानंतर सगळ्या भरण्या वगैरे मोकळ्या करायच्या आहेत. आधी माझं चाललं होतं की ज्या भरणीमध्ये जे आहे ना ते तसंच ठेवायचं आणि तसेच न्यायच्या, पण काक्या आल्या होत्या, कारण त्यांचं उद्या नीटची एक्झाम आहे ना, त्याच्यामुळे उद्या त्यांना येता येणार नव्हतं संडेच्या दिवशी. आणि मग त्या रात आत्ताच मला आल्या होत्या, मग गप्पा मारत बसलो 2 तास तर दोघीजण गप्पा मारत बसलो होतो. आता जाणार म्हटल्यानंतर शेवटचं बसलो गप्पा मारत. आणि खरं तर खूप जास्त म्हणजे आतून असं होतं की बाबा इतकं मिस केल्यासारखं. तर आता तेच म्हटलं भरण्यात, मग त्या म्हटले की भरण्यातलं सगळं काढून ठेव आणि पिशवीमध्ये बांध, त्याच्यानंतर भरण्यातनी ठेव, असं कर, नाहीतर सगळं सांडून जाईल टोपणं जर ढिली झाली तर. आणि मग आत्ता मग माझं तेच सुरू करणार आहे. ते पण त्यांनी आयडिया दिली, त्यांना म्हटलं ठीक आहे चला. आणि मला थोडंसं डाऊट होताच तरी की बाबा सांडेल का, कारण की तुपाची भरणी पण ना फुल गच्च आहे अजून आणि तेलसुद्धा फुल भरलेलं आहे. तर आता हे पण सगळं व्यवस्थित पॅक करावं लागणार आहे. मसाले वगैरे, आता मसाल्याचा डबा जर जसा ठेवला तर ते सगळे मसाले एकात एक होणार आहेत, त्यातला कुठलाच मसाला एका जागी राहणार नाही आहे, कारण की टेम्पोमध्ये म्हटल्यानंतर इकडनं हलवा तिकडनं भरा, त्यात ती धडधडीत किती होऊन जातं. आणि मेन आता चटणी आपल्या घरात लागणारी आहे ती म्हणजे चटणी, तर तिला पण अशी कागदात भरली आणि भरणीतच टाकून दिली. बाकीच्या पण ज्या एक्स्ट्रा छोट्या छोट्या भरण्या आहेत ना त्या पण ह्याच्यामध्येच टाकून देणार आहे, म्हणजे जागा वाचतोय, जेणेकरून एकात एक टाकल्यामुळे जागा वाचेल असं चाललंय माझं आता.
सवय नाही आहे शिफ्टिंगची, फर्स्ट टाईम करते. हा अनुभव कसा असेल ते तर तुम्हाला पुढच्या 2 ब्लॉगमध्ये समजणारच आहे की हा अनुभव कसा आहे आणि माझी झालेली अवस्था कशी राहणार आहे. कारण की इतकं बेकार वाटतंय ना. आणि ह्या रूमवरती आम्ही आलो ना त्यावेळेस आमच्याकडे काही एक सामान होतं, हातातल्या 2 बॅगांवरती आम्ही आलो होतो. आणि ह्या रूमवरती आल्यानंतर इतकं झालं आहे, म्हणजे म्हणतात ना की एखादी जागा आपल्यासाठी इतकी चांगली ठरते, तशी ही रूम आमच्यासाठी इतकी चांगली ठरली की ह्या रूमने मला जेवढं मी मागितलं नव्हतं त्याच्यापेक्षासुद्धा जास्त दिलं आहे खरं तर. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच हॅपी हॅपीली एंड करते.